नमस्कार. नमस्कार म्हटलं सगळ्यांना. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य ठुबे सर, डॉक्टर बाबासाहेब जयकर व्याख्यानमाला जी आपल्या महाविद्यालयाने आयोजित केलेली आहे त्याच्या केंद्र कार्यवाह डॉक्टर आशा कदम मॅडम, या कार्यक्रमाचं छानपैकी सूत्रसंचालन करत असलेले प्राध्यापक स्वप्नील मस्के तसंच प्राध्यापक राम काळे सर, उपस्थित असलेले इतर सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्र हो, आजचा डॉक्टर बाबासाहेब जयकर व्याख्यानमालेचा हा माझा जो विषय आहे तो आहे हसण्यासाठी जन्म आपुला. हा जो इको येतोय थोडासा, तो जर कमी केला तर बरं होईल जरा, माझाच आवाज मला ऐकायला येतोय. सुरुवातीलाच डॉक्टर आशा कदम मॅडम यांचे मी आभार मानतो की मला आपल्यासमोर इतक्या छान महाविद्यालयामध्ये, नामांकित आपलं महाविद्यालय, मी दुसऱ्यांदा येतोय आपल्या महाविद्यालयामध्ये, विशेष आनंद होतोय. त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर सर, त्यांनी आवर्जून मला इथे निमंत्रित केलेलं आहे. 2 वर्षांपूर्वीच मला निमंत्रित केलेलं होतं, पण माझ्या ऑफिसच्या कामामुळे मला त्यावेळी येता आलं नाही, पण आज तो योग आलेला आहे. विषय अतिशय हलका फुलका आहे, हसण्यासाठी जन्म आपुला. महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्येही कार्यक्रमाचे प्रयोग झालेले आहेत आणि खरं तर कुठल्याही वक्त्याला कार्यक्रमामध्ये जर कोणी ओळखीचं असेल तर फार बरं असतं. त्याचं कारण कुठल्याही वक्त्याला दाद मिळणं फार गरजेचं असतं. आता खरं तर इथं तसं पहिल्यांदाच सगळे आपण भेटतो आहोत, म्हणजे वाटाणे सर होते त्यावेळी, ते परिचित होते आणि मी शक्यतो कार्यक्रमात जर कोणी ओळखीचा असेल तर कार्यक्रमाला जातो, कारण दाद मिळावी म्हणून, कारण दाद मिळाली तरच कार्यक्रम उत्तरोत्तर रंगतदार पद्धतीनं पुढे जात असतो. 200पेक्षा जास्त कार्यक्रम झालेले आहेत माझे. मी पुणे आकाशवाणीमध्ये असताना कार्यक्रम सुरू केले आणि खरं तर मॅडमनी पण सांगितलं की आमचे जे विद्यार्थी BCJचे आणि सायन्सचे स्टुडंट आहेत, व्याख्यानातून त्यांचा व्यक्तिमत्व विकास घडावा हाही मुख्य हेतू असतो. कुठल्याही वक्त्याचं भाषण ऐकून, कार्यक्रम ऐकून आपल्याला काही फायदा होत असला आपला व्यक्तिमत्व संपन्न होण्यासाठी तर ते चांगलं असतं. कार्यक्रम मी सुरू केले आणि पुण्यातलाच माझा एक मित्र म्हणला, अरे तू कार्यक्रम सुरू केलेत, मला कार्यक्रमाला बोलव एखाद्या. आता पुणं इतकं विस्तारलेलं आहे की हडपसरचा एखादा राहणार असेल तर त्याला तिकडे कोथरूडला निमंत्रित करता येत नाही.
आणि कोथरूडला माझा कार्यक्रम होता, तो योगायोगाने माझा मित्र ज्यांनी मला सांगितलं होतं की कार्यक्रमाला बोलव, तो कोथरूडचा होता. त्याला मी सांगितलं, अरे तुझ्या एरियामध्ये कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला ये म्हणून. का विशेष म्हणजे तो मी पोहोचण्याच्या आधी कार्यक्रमाला पोहोचला, संयोजकांना भेटला तो, त्यांनी सांगितलं. मग संयोजकांनी सुद्धा पाहुण्यांचे पाहुणे असल्यामुळं त्याला एकदम अशी पहिल्या रांगेत बसायला जागा दिली. 1.5-2 तास कार्यक्रम झाला, खूप छान झाला, सगळ्यांनी भरभरून दाद दिली. हा माझा पुढच्या खुर्चीवर बसलेला मित्र सोडून. त्याच्या चेहऱ्याकडे जर बघितलं की मला असं वाटायचं की बहुधा भारताने जागतिक बँकेकडून काढलेलं जे कर्ज आहे याला एकट्यालाच भरायचं की काय. कडक इस्त्रीचा चेहरा त्यांनी अशी दक्षता घेतली होती की अजिबात विस्कटू दिला नव्हता. मधून मधून बघितलं तर असं वाटायचं सकाळी बहुतेक कारल्याची भाजी तरी खाऊन आलेला आहे की काय. कार्यक्रम झाला तो त्याच्या घरी, मी माझ्या घरी. एक 1.5-2 तासानंतर ह्याचा माझ्या मोबाईलवरती फोन. मोबाईलवरती फोन, आता पुण्यातले लोक फार तुम्हाला माहिती आहे की एकतर कंजूस असतात आणि सल्ले जास्त देतात. म्हणलं यांनी टाळे वाजवायला तर कंजूशी केलेलीच आहे, पण बहुतेक आपल्याला आता कार्यक्रम चांगला कसा करावा याबद्दल मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे. पण आश्चर्य म्हणजे त्याचा पहिला शब्द होता अभिनंदन. मी विचार केला, म्हणलं अभिनंदन कशासाठी करत असेल, म्हणलं माणसाचा चेहरा लगेच सांगतो की कार्यक्रम आवडलेला आहे नाही वगैरे. म्हणलं हा तर फार गंभीर होता. मग माझ्याच लक्षात आलं, मला त्यावेळी प्रमोशन मिळणार होतं. म्हणलं कार्यक्रमात आपण आपला मोबाईल बंद ठेवतो, म्हणलं बहुतेक प्रमोशनची बातमी ह्याच्यापर्यंत आधी पोहोचली म्हणून हे अभिनंदन असावं. तरी पण मी सावधगिरी बाळगून त्याला विचारलं, अरे अभिनंदन कशासाठी? तो म्हटला कार्यक्रम उत्तम झाला. अरे म्हणलं कार्यक्रम उत्तम झाला तर तिथल्या तिथे 4-2 टाळ्या वाजवायच्या, चेहरा थोडा हसरा ठेवायचा, मला तिथल्या तिथे कळालं असतं, तू इतक्या उशिरा कळवतोय. म्हटलं नाही, माझा प्रॉब्लेम होता. म्हणलं काय प्रॉब्लेम होता? तो म्हणला तुला माहिती नाही, कोणताही निर्णय जर घ्यायचा म्हटलं तर मी आणि माझी बायको असे मिळून निर्णय घेतो. घरी आलो म्हटला, तुझ्या अभिनंदनाचा ठराव बायकोकडून मंजूर करून घेतला म्हणून तुला आत्ता फोन करतोय. विनोद सांगण्याचा हेतू आपल्या सगळ्यांना लक्षात आला असेल. आपल्याला काही जर आवडलं तर दाद द्यायची आणि मोकळं व्हायचं. कार्यक्रमामध्ये मी संकलित केलेल्या कविता आहेत. मी कवी नाही, पण एक मला छंद म्हणून आकाशवाणीच्या वेगवेगळ्या साहित्य संमेलनामधून, कवी संमेलनामधून मी रेकॉर्डिंगच्या निमित्ताने जात असायचो आणि ज्या कविता मला आवडल्या त्याचं आपोआप एक आवड म्हणून संकलन झालं आणि त्याचं नंतर मग हळूहळू मैफिलीमध्ये वगैरे असं सादरीकरण, घरगुती मित्रमंडळी वगैरे त्याच्यामध्ये मग असंच कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कविता जर आवडली तर त्या कवीचं श्रेय असेल, त्या कवीसाठी टाळ्या वाजवा. कविता ऐकल्यानंतर एका शायरनं म्हटलंय, भोजन की शान थाली से, भोजन की शान थाली से, मेहंदी की शान लाली से, घर की शान घरवाली से और प्रोग्राम की शान ताली से. परमेश्वराने इतकं छान सुंदर शरीर दिलेलं आहे प्रत्येकासाठी, प्रत्येकाला, आणि त्या शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांचे आपण योग्यपणे वापर करत असतो. त्या संदर्भात असं म्हटलेलं आहे, देव किती दयाशील, देव किती दयाशील, खाण्यासाठी दात दिले, दातासाठी धान्य दिले, बघण्यासाठी डोळे दिले, चष्मा नीट बसवण्याला दोन्ही बाजूस कान दिले. देव किती दयाशील, ऊन दिले, थंडी दिली, कापूस रेशीम तयार करून कपड्यांची ही सोय केली आणि धोतर साडी नेसण्यासाठी प्रत्येकाला कंबर दिली. देव किती दयाशील, बोलण्यासाठी वाणी दिली, शब्द लिहून ठेवण्यासाठी कागद पेन शाई दिली, तिकीट पाकिट चिकटवण्याला ओली ओली जीभ दिली. देव किती दयाशील, त्याने खूप काही केले, कोरडे गाल धुण्यासाठी डोळ्यांमध्ये पाणी दिले, तसेच ही ही हसण्यासाठी मुखात 32 दात दिले, मुखात 32 दात दिले. वेगवेगळ्या मूडच्या कविता असणार आहेत कार्यक्रमामध्ये. सगळ्या आपण लक्षपूर्वक कविता ऐका आणि त्याचा आस्वाद घ्या. सांगण्याचा हेतू असा की फक्त प्रेम कवितांनाच दाद देऊ नका, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कविता असणार आहेत. प्रेम कविता जास्त असणार आहेत, तुमचा वयोगट लक्षात घेऊन. पुण्यातलेच माझे मित्र प्रसिद्ध गझलकार प्रदीप निफाडकर, त्यांनी हसण्याच्या बाबतीत म्हटलेलं आहे, हसण्याची असुनी संधी ते सारे रडले होते. हसण्याची असुनी संधी ते सारे रडले होते. मी हासत हासत जगलो, मी दुःख पचविले होते. मी एक कवी छोटासा, मी एक कवी छोटासा, बदलून टाकतो दुनिया. मी प्रेम म्हणालो आणिक जग प्रेमळ बनले होते. हसण्याची असुनी संधी ते सारे रडले होते. मी हसलो जेव्हा जेव्हा ही झाडे बहरत गेली. मी हसलो जेव्हा जेव्हा ही झाडे बहरत गेली. मी रडलो तेव्हा तेव्हा हे दगड वितळले होते. मी गगन झुकविले खाली आणि त्यावर लिहिली गाणी. मी गगन झुकविले खाली आणि त्यावर लिहिली गाणी. मग इंद्रधनुने सारे ते रंग उचलले होते. हसण्याची असुनी संधी ते सारे रडले होते. देवास कुठे मी म्हटले मज पाठव पृथ्वीवरती. देवास कुठे मी म्हटले मज पाठव पृथ्वीवरती. मी गझल म्हणावी म्हणून त्यानेच ढकलले होते. हसण्याची असुनी संधी ते सारे रडले होते. हसण्याची असुनी संधी ते सारे रडले होते. जेव्हा 10वी 12वी परीक्षांचे निकाल जाहीर होतात तेव्हा एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने लक्षात येते, ती म्हणजे परीक्षेमध्ये मुलांपेक्षा मुलींना अधिक गुण मिळालेले असतात. मुली मेरिटमध्ये, त्या मानानं मुलं मागे. हे असं अनेक वर्षांपासूनचं चित्र आहे. आता आपल्याला माहिती असेल की हल्ली 10वी आणि 12वीच्या मेरिट लिस्ट बोर्ड डिक्लेअर करत नाही. बरं, हे असं का होत असावं याचा विचार मंगळवेढ्याचे कवी ॲडव्होकेट जगन्नाथ रत्नपारखी यांनी केला आणि त्यांनी कारण शोधायचा प्रयत्न केला कवितेच्या माध्यमातून. त्यांनी कविता लिहिली शेपटा. ही कविता ऐकताना शेपट्याचे दोन संदर्भ आहेत. पहिला संदर्भ म्हणजे मुलीची वेणी, दुसरा संदर्भ म्हणजे बैलाची शेपटी. खरं तर ही कविता म्हणजे एका शेतकऱ्याचं मनोगत आहे की त्याला शाळा सोडून शेती का करावी लागली. ती कविता अशी आहे. SSCस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस. SSCस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस. एकाग्रतेने प्रश्न सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण औत्सुक्याचा. पेपर पहिला घंटा पहिली क्षण औत्सुक्याचा. माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा.
माने लाती हिसडा देऊनी नकळत सवयीने, पेपर जेव्हा लिहू लागली पानांवर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपटा आणि हस्ताक्षर. मऊ रेशमी मोहक काळा शेपटीचा भार तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. तीनही तास एक चित्त मी तिच्या शेपटात. तीनही तास एक चित्त मी तिच्या शेपटात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. तीनही तास एक चित्त मी तिच्या शेपटात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावर, आम्हा कळले गावी जगणे आता खेड्यावर. शेतीवरती मोटेवरती माझी उपजीविका, शेतीवरती मोटेवरती माझी उपजीविका, शिक्षणास मी आज पारखा शुभदा प्राध्यापिका. केसांनी त्या गळा कापिला, केसांनी त्या गळा कापिला, अलगदची माझा पिळीत शेपट्या परी बैलाच्या, जगतो शेतकरी राजा, जगतो शेतकरी राजा. तुमच्या सगळ्यांचं लक्षात आलं असेल की ही फार पूर्वी लिहिली गेलेली कविता आहे. त्याचं कारण कवितेमध्ये मोटेचा वगैरे उल्लेख आहे. हल्ली मोठा कुठेही दिसत नाही, पण कदाचित समस्त पुरुष वर्गाचं या शेपट्यामुळं नुकसान होऊ नये म्हणून त्यानंतर बॉबकटची फॅशन आलेली असावी. पुण्यातलेच माझे मित्र आहेत प्राध्यापक गुरुराज गर्दे, त्यांनी ही कविता ऐकली आणि त्यांना वाटलं आपण अशा पद्धतीचं हलकं फुलकं लिहावं. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं लिहिलं. त्यांनी लिहिलं, शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात. शाळेत असताना मीही एकदा पडलो होतो प्रेमात, कळलंच नाही मला काय बघितलं होतं कुलकर्ण्यांच्या हेमात. कुलकर्ण्यांची हेमा म्हणजे 100 नंबरी सोनं. कुलकर्ण्यांची हेमा म्हणजे 100 नंबरी सोनं, नाकावरती सोडा वॉटर आणि माग वेण्या दोन.
वारा आला तर उडून जाईल, वारा आला तर उडून जाईल अशी तिची काया. रूप पक्क काकूबाई, पण अभ्यासावर माया. गॅदरिंगमध्ये एकदा तिनं गायलं होतं गाणं, गॅदरिंगमध्ये एकदा तिनं गायलं होतं गाणं, तेव्हापासून तिच्या घरी वाढलं होतं जाणं येणं. नारळी पौर्णिमेला तिनं मला नारळी भात वाढला होता, नारळी पौर्णिमेला तिनं मला नारळी भात वाढला होता. हातात तिच्या राखी बघून मीच पळ काढला होता. नको त्या वयात, नको त्या वयात प्रेम करायची माझी मस्ती जिरून गेली. शाळेमधली प्रेम कहाणी शाळेमध्येच विरून गेली. थोड्याच दिवसात वेगळं व्हायची वेळ आमच्यावर आली होती. मित्रांकडून कळलं हेमाच्या वडिलांची बदली झाली होती. मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. पुढं हेमाचं काय झालं हे विचारायचंच राहून गेलं. परवाच मला बाजारात हेमा अचानक दिसली, परवाच मला बाजारात हेमा अचानक दिसली आणि ओळखलंच नाही म्हटल्यावर मी खुदकन गालात हसली. आई शपथ सांगतो तुम्हाला, तिच्यात सॉलिड बदल झाला होता. चवळीच्या शेंगेला जणू आंब्याचा मोहर आला होता. लग्नानंतर 5 वर्षात, लग्नानंतर 5 वर्षात हेमा गरगरीत झाली होती. मागे उभ्या असलेल्या नवऱ्यानं हातात भाजीची पिशवी धरली होती. सोडा वॉटर जाऊन आता कॉन्टॅक्ट लेन्स आले होते. सोडा वॉटर.